रोहिणीनगर, उद्धवनगर, नवोदयनगर आणि काजलनगरमधील नागरिकांना रस्ते आणि ड्रेनेजच्या सुविधा द्या, अशी मागणी दिलीप माने यांनी केली आहे.
रोहिणीनगर, उद्धवनगर, नवोदयनगर, काजलनगर या भागात ड्रेनेज सुविधा नसल्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून या भागात ड्रेनेज लाईन टाकून रस्ते तयार करण्याची मागणी माजी आमदार दिलीप माने यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना समक्ष भेटून केली. अमृत योजना दोनमध्ये चारशे तेरा कोटींच्या निधीतून हद्दवाढ भागात ड्रेनेज लाईनचं काम करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रवीण साबळे, धीरज खंदारे, नितीन भोपळे, रजाक नदाफ, रश्मी शहा, श्रद्धा शहा, वैशाली पाटील, मीनाक्षी कोरे, नीला गावडे, लता रणखांबे, जयश्री झाडे, रेश्मा वाघमारे, पद्मा अंबिगर, सुवर्णा सोनार, पूजा उंबरगीकर, रमा वाघमारे, पूजा बनगे, त्रिवेणी पाटील, रशिदा सय्यद, सुजाता बनपुरे, कस्तुरी पवार, सुमन राठोड, गंगूबाई शिंदे, सविता मागाडे, गणेश नेवरे, वैशाली शेटे, सौ राठोड, सौ डोलारे, सभी माने आदी उपस्थित होते.
ग्रामीण भागापेक्षा वाईट परिस्थिती त्या भागात लोक कसे राहतात हे मी जरा म्हणजे विचार करत होतो. आयुक्त साहेबांची वेळ घेतली, तेही चार पाच दिवस म्हणजे मागचा महिनाभर त्यांच्या ट्रेनिंगसाठी होती, नंतर आषाढी वारीला त्यांनी होत्या. आज वेळ दिल्यामुळं आमच्या सर्वांना घेऊन भेटलं, आमच्या सगळ्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्यांनी सांगितलं की ताबडतोब या सगळ्या गोष्टी करून घेते. त्याच्याबद्दल सोमवारी आम्ही मिटिंग लावते. ह्या कामातले जे जे काम करता येते ते मी शंभर टक्के करते आणि जे मला करण्याचा आहे ते प्रयत्न करत असते आणि जे कामं होत नसतील तर मी विशेष निधीमधनं महाराष्ट्र शासनाच्या निश्चितपणे दिलीप माने म्हणून ह्याच्यासाठी सगळ्यासाठी प्रयत्न करणार आहे.
एकोणनव्वदपासून तिथं रहिवासी आहे, तेव्हापासून न चुकता टॅक्स भरतोय. आमच्या बांधकामाचा आम्ही डेव्हलपिंग चार्जसुद्धा भरलेला आहे, पण तिथं कसल्याही प्रकारची अजूनसुद्धा सुविधा नाही. आमच्याच घरासमोर बाकीकडे लाईट आहेत, परंतु आमच्याच घरासमोर लाईटची सोय नाही, ड्रेनेज नाही, काही नाही.
तीस वर्ष राहतोय. आमच्या आमच्या आजूबाजूचं सगळे ड्रेनेज लाईन झालेत, नळ झाले, रस्ते झालेत. आमचे तीस वर्ष झालो, आमच्या एवढे हाल आहे ना, व- पाणी लांबून येत आहे. तर त्याच्याकडे कोण प्रतिनिधी, कोण किंवा अधिकारी कोणीच लक्ष देत नाही. आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
रस्ते, ड्रेनेज, नळ काहीच नाही आहे. तर रस्ते रस्त्यावरती चिखल असल्यामुळं जाण्या येण्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम होतो आणि ड्रेनेज पण नाही आहे. ड्रेनेज नसल्यामुळे आम रस्त्यावरती पाणी सोडावं लागतं. पाणी रस्त्यावरती सोडल्यामुळे चिखल होऊन मच्छर वगैरे आणि शेजारी पाजारी भांडायला येतात, त्याच्यामुळं आम्हाला खूपच प्रॉब्लेम होतो.
आमच्या रस्त्याचं आणि ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे. ड्रेनेज लाईन नसल्यामुळं सगळीकडं आमचे पूर्ण पाणी साचलेलं असतं. र- रस्त्यावर जायला रस्ता नसतो किंवा गाडीसाठी जा- रस्ता नसतो. ते प्रॉब्लेम्स आम्हाला शेअर करायचे होते मॅडमसोबत, आम्ही त्यासाठी आलो आहोत. मग आमची मागणी एवढीच आहे, आमच्या इथं ड्रेनेज लाईन यायला पाहिजे आणि रस्त्याची व्यवस्था व्हायला.